चला, दूध तापून ठेवलेलं आहे आणि आता भात खिचडी खाऊन खाऊन तुम्हाला कंटाळा असेल ना, तर आता बघा न्यू रेसिपी दाखवते मी तुम्हाला. म्हणजे तुम्ही पण बनवलीच असेल कधीतरी, पण मी ही नवीन पद्धतीची बनवणार आहे. बघा, मी इथं दोन वाट्या दलिया घेतलेला आहे, मस्तपैकी भाजून घेतलं आहे त्यांना. याला ना मस्त असं परतवतच राहायचं आहे आणि छान मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आता इथं अंशू बनवणार आहे दलिया. दलिया म्हणजे आम्ही ठुली पण म्हणतो. याचे ना गोड लापसी पण बनवता येते आणि अशी तिखट तिखट लापसी म्हणा, ठुली म्हणा, आम्ही तर ठुलीच म्हणतो तिखट, आणि गोड जर बनवली तर लापसी म्हणतो. तर अशा प्रकारे बनवते. बघा, भाजून घेतलेलं आहे तिने, छान मस्त असं भाजून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता इथं आहे ना गार करण्यासाठी ठेवलेलं आहे, मी खाली उतरवलेलं आहे. तर आता इथं कांदा कांदा नाही सॉरी टमाटा, हिरवी मिरची काय काय टाकते ते मी पण काय बघितलं नाही व्यवस्थित. हां, कांदा पण टाकते वाटतं. बघा, इथं आता कांदा कापून घेतलेला आहे तिने, टमाटासुद्धा कापलेला आहे, मिरच्या कापलेल्या आहे, हिरव्या हिरव्या मिरच्या आणि लसूण. तर बघा, आणि ही ठुली आहे ना शरीरासाठी आपल्याला खूप छान असते. भात खिचडीपासून तरी आपल्याला त्रास होतो, पण याच्यापासून आहे ना आपलं वजनसुद्धा घटतं आणि भात खिचडीपासून आपलं वजन वाढतं आणि हे खाल्ल्याने ना आपलं वजन घटतं. भात खिचडी खा तुम्ही, कधी कधी भात खिचडी पण खा, पण मध्ये मध्ये असा रवासुद्धा खा, कारण की आहे ना हे ठुली आहे ना खूप छान राहते आणि याचं वजन घटतं. मध्ये मध्ये हप्त्याभरामध्ये दोन वेळा जरी खाल्ले ना तरी तुमचं वजन घटतं. द दोन वेळा खिचडी खायची हप्ताभरामध्ये, दोन वेळा हे असं दलिया बनवून खायचं, तर खूप छान असतात. तर चला, अंशूने इथं आता सर्व काही साहित्य टाकून दिलेलं आहे आणि मस्तपैकी असं करपून पण घेतलेलं आहे. आता दूध गरम झालेलं आहे, गार पण झालेलं आहे, ते आता साईडला ठेवलेलं आहे तिने. त्यानंतर आपला दलिया पण इथं थंडा होतो आहे. म्हणजे गहूचा जाडसर रवा असतो हा. बघा, डीमार्टमध्ये सुद्धा भेटतो, दुकानावर सुद्धा भेटतो आणि आपल्याला घरीसुद्धा तयार करता येतो. तर आम्ही डीमार्टमधूनच आणलेला आहे, राकेश गेलेला होता. तर बघा, सर्व काही साहित्य मस्तपैकी परतून घेतलं आणि हळद टाकलेली इथं. आणि अंशूच बनवते आज, मी कॅमेरामॅन बनून गेले आणि अंशू मस्तपैकी बनवते. तिच्या हाताला पण खूप छान चव आहे, कोणती पण वस्तू बनवते ना ती तर खूपच छान लागते. आणि बघा, हे भाजलेलं ठुली आपल्याला इथं टाकून द्यायची आहे.
आणि मस्तपैकी आहे ना आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला आहे ना इथं थोडी मुगाची डाळ टाकायची. तर बघा मी छोटीशी वाटीभर मुगाची डाळ घेतलेली, छोटी वाटी होती आणि इथं मोठी वाटीमध्ये मी आता धुवायला ठेवलेली आहे त्याला. बघा अंशूने छान मस्त डाळ धुवून घेतलेली आणि आता ही डाळ पण आपल्याला त्याच्यात टाकायची आहे. आणि याच्यामध्ये आहे ना बरं का तुम्हाला सांगते, तुम्ही सोयाबीनसुद्धा टाकू शकता, खूप छान लागतात सोयाबीन पण याच्यामध्ये, त्याच्याने सुद्धा वजनच घटतं. सोयाबीन पण खूप छान राहतात, पण मी काय टाकलेले नाही आहे. तर बघा आता इथं सर्व काही मिक्स करून मी कुकरचं झाकण लावून देणार आहे. आता मी म्हणजे अंशूच बनवते तर अंशूच लावणार आहे, पण आता सवय झाली ते मी मी बोलायची तर तोंडामध्ये तेच येतं. तर बघा अंशूने आता मस्तपैकी आता झाकण लावून देणार आहे. आणि तुम्ही बघू शकता झाले का आपले आता ठुली, आपण बघूया. वाव, एकच नंबर सुगंध तर खूपच छान भन्नाट. मी तूप टाकायच्या आधी विसरली, पण आता वाढताना तूप तूप टाकेन. बनवताना जरी तूप टाकलं ना तरी पण छान लागते. तर चला इथं राकेशने टरबूज आंबे आणलेले आहेत, ते पण ठेवलेले इथं धुवून फ्रीजमध्ये ठेवायचे आहे ना, धुवून निथळायला ठेवले. आणि हे भांडे पण इथंच घासून घेतले मी, हे पण इथं निथळायला ठेवलेले आहे. माठ पण भरून घेतला मस्त. तर चला आता वाढून घेते. इथं आमच्या नाश्त्याच्या प्लेटा बनवल्या जात आहे. बघा अंशूने मस्त एक प्लेट बनवून मला दिली, नंतर तिची आणि यांचीवाली प्लेट बनवली, म्हणजे तिच्या पप्पांची, दोघांची प्लेट नंतर बनवली. ही प्लेट बनवून मला दिली तिने. थोडासा आचार घेतलेला आहे. तर चला आमचा महिन्याचा किराणा संपलेला. आता मागे तुम्हाला व्हिडिओ दाखवलाच होता, एक महिन्याचा पूर्ण किराणा आणला होता तो, तर आता संपून गेला. त्यासाठी आता ज्या ज्या वस्तू नाही होत्या ना त्या त्या वस्तू आणलेल्या आहेत. बघा या तेल पण संपून गेलं होतं तरी आणली तेल, पाच किलो तेल आम्हाला एक महिन्याला बरोबर होऊन जातं. तर ही एक बुद्धी आणली तेलाची. नंतर बघा गोड आणला, एक किलो गोड आणला. आणि मुगाची डाळ, मुगाची डाळ आम्हाला जास्तच लागते, त्यासाठी मुगाची डाळ पण आणली. त्यानंतर यांच्यासाठी हे बिस्किट आणली, हे पण आम्हाला रोजच लागतात. आणि आमच्यासाठी हे आणलं, आम्हाला हे आवडतं म्हणून आमच्यासाठी हे आणि यांच्यासाठी हे. त्यानंतर वॉशिंग पावडर म्हणजे व्हील पावडर कपडे धुण्यासाठी, ते पण संपलं होतं. नंतर चहा पावडर पण बाकी आहे, पण तरी पण हा पावशेरचा पाऊच घेऊन आलो. त्यानंतर हे राकेशसाठी कॉफी, त्याला कॉफीचे लागते, त्यासाठी डब्बी आणली होती, त्या महिन्याला पण संपून गेली. त्यानंतर हा त्याचा तांदूळ, हा ब्राऊन तांदूळ आहे त्याचा, त्याला हाच तांदूळ लागतो त्याला डाएटसाठी. वॉश करून घ्या थोडं. आणि आम्ही आणलं होतं हे काय म्हणतात दलिया बघा, बाकीचे आता बनवलेले आहे आम्ही, एकच पाऊच आणला होता, आता हे एवढं बाकी आहे. त्यानंतर साखर पण पाच किलो आणली होती ना, मग त्याच्यातलं तीन एक किलो पडली होती म्हणून दोनच किलो आणली. आता म्हणजे जे सामान नाही होतं ना तेच आणलं फक्त. आणि राईस सुद्धा संपून गेला होता, तर हा आणला राईस आणि हे आणलं. एवढा सामान संपला होता, एवढा सामान आणला. हाय नमस्कार. तर चला आज मी बनवणार आहे मटनची भाजी. तर त्यासाठी बघा मी मटन छान मस्त असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. गॅस पेटवून इथं तेल जिरं टाकलेलं आहे आणि चरबी मटनमध्ये आज थोडी चरबी होती तर तेलामध्ये टाकून दिलेली, ती फ्राय करून घ्यायची तिला. त्यानंतर मटन छान मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता मी त्याला हळद आणि मीठ लावून घेणार आहे. ही चरबी आहे ना असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायची तिला. आणि आता इथे आहे ना मटनला मी बघा हळद आणि मीठ लावून घेणार आहे. आणि कांदे टमाटे हे सर्व काही फ्राय करते ना तोपर्यंत हे मटण मुरायला ठेवणार आहे हळद आणि मीठ लावून. तर चला आता प्लेट ठेवून झाकून देते. तर आपल्याला इथं आहे ना आता कांदे टाकून घ्यायचे याच्यामध्ये. कांदे आणि टमाटे मस्त अशी फ्राय करून घ्यायचे, लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. चला आज पुन्हा एकदा माझ्या Sunanda S kitchen YouTube vlog चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि बघा आज अकरा वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे मी. सकाळी नाश्ता वगैरे चहा पाणी सर्व काही झालं, दुपारून व्हिडिओला सुरुवात केलेली आहे.
बघा आता मटण मस्त मुरून गेलेलं आहे, कांदे वगैरे करपवले तोपर्यंत. आता मटणसुद्धा मी मी हा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तरच व्हिडिओ एडिटिंग केला आणि चार ते पाच वाजताच तुम्हाला मी. आणि इथं बघा राकेशने ना रोधडी आणली होती, ती रोधडी मी छान स्वच्छ गरम पाण्याने धुवून घेतली आणि इथं डब्यामध्येच टाकलेली ती शिजायला, याच्यामध्ये नाही टाकली कारण ती ना वेगळी सुक्की बनवायची आहे आणि तुम्हाला ती ना डायरेक्ट बनवलेलीच दाखवणार आहे मी. आणि जो काही हा मसाला बनवणार आहे ना त्याच मसालामध्ये बनवणार आहे मी, त्याला बनवलेली दाखवणार तुम्हाला, पण बनवताना आहे ना व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यासाठी नंतर कधीतरी सेपरेट तुम्हाला मी बनवून दाखवणार. तर बघा इथं कांदे, लसूण, अद्रक मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आज कांदे भाजले नाही मी, मस्तपैकी अशी करपी करून घेतलेली आहे ना, अशी पण भाजी खूप छान लागते. आणि फुटाण्याची डाळ संपली होती माझ्याकडे आणि हे फुटाणे आणले होते ना, हे पडलेले काही खाल्ले पण जात नाही, त्यासाठी म्हटलं चला वरची सगळी काही साल काढून घेते आणि फुटाण्याची डाळ स्वच्छ करून मस्तपैकी मिक्सरमधून बारीक पावडर करून घेते. हे बघा अशा प्रकारे सर्व काही साल काढून घेतली मी फुटाण्यांची आणि आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. भाजीमध्ये जर हे पावडर टाकला ना तर खूप छान भाजीची चव इतकी वाढून जाते ना, तुम्ही दोन काय तीन भाकरीसुद्धा खाऊन जाणार, एवढी चव वाढून जाते भाजीची. आता मी इथं कोथिंबीर टाकलेली आहे, कोथिंबीर पण इथं मस्तपैकी भाजून घेणार आहे मी, छान लागते, चवच वेगळी होऊन जाते. तर आपल्या इथं कांदे, कोथिंबीर, अद्रक, लसूण सर्व काही मस्त भाजून झालेले. मी आता इथं हे बारीक वाटण करून घेणार आहे. आधी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा एका प्लेटमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. थोडंसं गार होईल ना तेव्हाच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकेल आणि वाटेल. गरम गरम वाटलं की मिक्सर पण गरम होऊन जातं, त्यासाठी थोडं गार होऊ देणार आहे मी. आणि बघा इथं आहे ना ते दाड्यांचं भुकटं मी केलं होतं ना ते आता एका डब्यामध्ये काढून घेते. पूर्णपणे मस्त बारीक होऊन जातं हे, हे अशा प्रकारे बघा. आणि आता याच भांड्यामध्ये मी मसाला पण करून घेणार आहे. आता लावून ठेवून देते. बघा इथं आहे ना थोडी खसखस, दोन लवंगा, दोन मिरे असं घेतलेलं आहे मी आणि ते फूल असताना ते मसाल्याचं ते पण टाकलेलं आहे. आणि हे आपण जे काही करपी केलेले ना ते सर्व काही साहित्य इथं टाकून देणार आहे. आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे हा.
आणि अशी भाजी बनवली ना तर खूपच छान लागते. बघा जिरं टाकलं, चटणी टाकली, थोडं धना पावडर, थोडा मसाला. आधी टाकला तो मसाला होता आणि आता हे धना पावडर होतो आणि थोडी फिक्कट चटणी पण टाकलेली मी इथं. आणि वरून अजून थोडीशी कच्ची कोथिंबीर टाकायची आहे. चला आता मस्त वाटण करून घेणार आहे मी. आता बघा वाटण होतं तोपर्यंत इथं चपात्या करून घेणार आहे. अशा प्रकारे चपात्या करून घेतलेल्या आहे. थोड्या मोठ्या मोठ्याच करून घेतलेल्या आहे मी. मोठ्या मोठ्या काय ना पण मस्त बारीक केलेलं आहे. आणि बघा छान फुगतात. तर चला ही पण चपाती टाकली बघा मी इथं. आणि पटापट अशा प्रकारे स्वयंपाक करून घेतलेला आहे मी. पूर्ण चपात्या अशा करून घेतल्या. आता काढून घेते ही पण. आता ही दुसरी पण लाटली गेली होती ती पण टाकून दिली मी. माझं कसं आहे ना, चपाती मी शेकता शेकता पटापट लाटून पण घेते. आता हिला पण असं शेकून घेणार आहे. आणि चपात्या करायला वेळ लागत नाही मला, तेव्हाच पटापट करून घेते.
हे बघा, छान मस्त फुलते आणि मस्त मऊसूत चपात्या. अशा प्रकारे सर्व चपात्या मी इथं बनवून घेतलेल्या आहे बघा, मस्त मऊसूत आणि मस्त बारीक. तर चला आपण स्वयंपाक करून घेतला, जेवण करून घेतलं, नंतरच एडिटिंग करायला बसले मी. बघा मसाला तेजपान टाकलेलं आहे आणि मसाला टाकून घेतलेला आहे आणि याला छान मस्त असं परतू द्यायचं आहे. खूप वेळपर्यंत असं परतवतच राहायचं आहे आणि कारण भाजीला त्याच्यामुळे ना चव छान येते. गॅस फुल केलेला आहे मी. आणि बघा अशा प्रकारे आता आपल्याला इथं मटण टाकून घ्यायचं आहे आणि मटण पण मसाल्यामध्ये मस्त असं परतून घ्यायचं आहे. आपल्याला आता हे मटणचं पाणी इथं टाकून घ्यायचं आहे. हे बघा मस्त परतवलं गेलेलं आहे. आता हे पाणी पण इथं टाकून घेतलेलं आहे मी. अजून लागेल थोडंसं गरम पाणी साईडला ठेवलेलं आहे. आणि आता हे ते आपण फुटाण्याचं भुकटं नाही कमी तुम्हाला दाखवलं, ते पण थोडंसं आपल्याला इथं टाकायचं आहे. मिक्सरचं भांडं धुवून पण पाणी इथं टाकून घेतलेलं आहे मी. थोडी पातळ आहे म्हणून टाकते बघा, आणि चवीसाठी पण चव छान येते याच्यामुळे. तर ना हे बघा आता मी याला आहे ना पाणीमध्ये गोड करून घेणार आहे आणि अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे बघा. आपली पातळ भाजी असते ना मस्त अशी गाळून जाते, थोडी घट्ट होऊन जाते बघा, आणि खायला पण स्वाद वाढून जातो त्यासाठी. तर आता छान उकडायला लागली भाजी आपली. आता कोथिंबीर अजून टाकून द्यायची आपल्याला वरून.
तर चला मस्तपैकी आपला इथं स्वयंपाक झालेला आहे. भाजी, चपाती, भात वगैरे काहीच नाही. आणि रोधडी होती ना, ती रोधडी बनवलेली मस्तपैकी सुक्की. राकेशला डाईटसाठी चालते ती. बघा भाजी छान झालेली आहे आपली इथं. हे बघा मस्तपैकी झालेली भाजी आपली. तर चला आता सर्व करूया. आता ताट करते मी. बघा मस्तपैकी तरण आलेलं आहे. ती चरबी नाही का तेलामध्ये आपण परतवली होती, तिचं तरण सुटतं छान. तेल जरी कमी टाकलं ना तरी ती चरबीचं छान असं तरण येतं. तर आता सर्वांसाठी अशा प्लेटा बनवून घेणार आहे मी. सर्व म्हणजे आम्ही चारच लोक आहेत आणि राशा घालून पाच. राशा तर काही अजून खात नाही, सहाच महिन्याची ती. तर आमचे चार जणांचे चार ताटं करून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व ताटं करून घेणार आहे. आणि ही बघा ही रोदडीची सुकी भाजी आहे, तुम्हाला दिसते ना. तिला ना छान मस्त स्वच्छ गरम पाण्याने धुवून घ्यायची, नंतरच बनवायची तिला. तिला आपण कुकरमध्ये शिजवून घ्यायची. तर चला आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.